मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. संजीवनी बिल्डरचे संचालक श्री शिवाजी भंदुरे यांना समाजभूषण पुरस्कार. सातपूर येथील संजीवनी बिल्डर्स अँड डेव्हलपरचे संचालक आणि सातपूर सोसायटीचे माजी चेअरमन तथा संचालक श्री शिवाजी लक्ष्मण भंदुरे यांना नुकताच समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. श्री क्षत्रिय काशीमाळी समाज उन्नती मंडळातर्फे सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त श्री शिवाजी लक्ष्मण भंदुरे यांचा समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. राज्याचे ज्येष्ठ मंत्री छगनराव भुजबळ आणि आमदार सौ देवयानी फरांदे यांच्या हस्ते शिवाजी भंदुरे यांना सन्मानित करण्यात आले. पान स्टॉल, कापड विक्री, मंडप व्यवसाय अशा विविध व्यवसायातून प्रगती करीत शिवाजी भंदुरे यांनी बांधकाम व्यवसायामध्ये यश प्राप्त केले आहे. शिवाजी भंदुरे यांना समाजरत्न पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.